दर्शको नमस्कार. सिटी चॅनल प्रस्तुत या विशेष कार्यक्रमात मी जगदीश शिंदे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे लोकसभा निवडणूक पाठोपाठ विधानसभा निवडणूकही संपन्न झाली आणि धुळे शहर विधानसभा निवडणूक संपन्न झाल्यानंतर आता आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अर्थात धुळे महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, या निवडणुकींचे वेध हे साऱ्यांनाच लागले. खरं म्हणजे निवडणूक कुठली असली तिच्यात हार जीत ही होतच असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकसेवेसाठी, लोकसेवेचं जनसेवेचं व्रत घेऊन जी राजकीय पक्ष लोकांच्या सेवेसाठी रिंगणात उतरलेत यांच्याही वेगवेगळ्या चाली, डावपेच या निमित्तानं वेळोवेळी प्रकर्षानं जाणवत असतात, त्या पुढे येत असतात. आगामी महानगरपालिका निवडणूक असेल, जिल्हा परिषद निवडणूक असेल, या पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्यात प्रत्येक पक्षाने आपापल्या पातळीवर नियोजन करण्याची भूमिका स्वीकारली. खरं म्हणजे नुकतेच विधानसभा निवडणुकीत ज्यांना पराभव स्वीकारावा लागला असे आणि धुळे शहराला कर्मभूमी मानणारे इर्शादभाई जहागीरदार यांच्याशी आज आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. इर्शादभाई आपल्या समवेत आहेत. भाई, आपलं मनापासून सिटी चॅनलच्या कार्यक्रमात मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद जगदीशजी. आज आपण माझी मुलाखत घेता ते सिटी चॅनलचे व्यतिरेक, तर मी आपलं धन्यवाद, आभार व्यक्त करू इच्छितो आणि आपल्या माध्यमातून जे आपण प्रश्न मला विचारतील तर ते मी धुळे शहराच्या नागरिकांना आपल्या माध्यमातून उत्तर देऊ इच्छितो.
खरं ते म्हणजे भाई, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्षाच्या माध्यमातून धुळे शहराला कर्मभूमी मानून विशेषतः धुळे शहरात समाजकार्यात आपण सक्रिय राहिलात आणि मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली आणि समाजवादी पार्टीच्या नेतृत्वात निवडणूक लढविण्याचा विचार केला. खरं म्हणजे अनेक राजकीय डावपेच असतात, त्याच्यातला तो भाग होता की काय हे लोकांना किती रुचलं नाही रुचलं या सगळ्याचं पराभवाचं विश्लेषणही आपण केलं असेलच. तर याच्या बाबतीत काय सांगाल की कसं विश्लेषण आपण या सगळ्या याच्यात केलं आहे?
हे बघा, ज्या विधानसभा निवडणुकीच्या आधी आम्ही जे निर्णय घेतला इंडिया अलायन्सबरोबर जायचं, तो एक इश्यू बेस्ड निर्णय होता. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना जी झाली, ते पुतळा पडला त्याबद्दल, आणि दुसरं हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल जे अपशब्द वापरले गेले त्या इश्यूजवर आम्ही हा निर्णय घेतला होता. तसं मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करत असताना पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी प्रचंड मदत केली, प्रचंड माझ्यावर प्रेम दाखवलं आणि माई नेलेले जनतेसाठी कोणताही प्रश्न असो ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी दादांनी शंभर टक्के प्रयत्न केले आणि ते प्रश्न मार्गी लावले. तर आज जे परत निवडणुकीनंतर मी दादांना भेटलो आणि दादांनी आमची चर्चा झाली आणि मग आमचा निर्णय झाला की नाही, आपल्याला काम करायचं आहे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात काम करायचं आहे तर आपल्याला काम करायला लागेल तर अजितदादांबरोबर, कारण आमची वेवलेंथ एक जुळती आहे आणि वेवलेंथ जुळल्यामुळे आम्हाला लोकांचे प्रश्न सोडवणे, जसं आपण बोलले की समाजकारण, मला समाजकारण करायला आवडतं, राजकारण मी फार कमी प्रमाणात करतो. तर या सगळ्या गोष्टीमुळं मग दादांबरोबर जायचा निर्णय घेतला. काही दिवसापूर्वी, एक दोन दिवसापूर्वी मी दादांना परत भेटलो आणि त्यानंतर धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा जोमाने तुम्ही लोकं कामाला करा आणि त्यावर माझे समर्थक आणि आम्ही आता हे दोन दिवसापासून जोरात कामाला लागलो आहे आणि पुन्हा राष्ट्रवादीचं गतवैभव काही दिवसात आम्ही परत प्राप्त करून घेऊ. धुळे शहरचे नागरिकांची सेवा करण्यासाठी तत्पर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रोज काम करेन, आमचा प्रत्येक कार्यकर्ता तो काम करेन. आणि जसं आपण बोलले की आगामी काळातले जे पण निवडणुका होतील तर डेव्हलपमेंटचं विजन आणि करप्शन फ्री डेव्हलपमेंट हे विजनच घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आणि लोकांना चांगली सेवा कशी देता येईल, लोकांच्या जीवनात कसं काय बदल घडवता येईल हे इश्यूजला आम्ही डोळ्यासमोर ठेवून लोकांसमोर जाऊ. आणि हे सगळं करत असताना आम्हाला आदरणीय अजितदादांची साथ लागणार आहे, त्यामुळे आम्ही दादांवर जायचा निर्णय घेतला. दादांनी पण मोठ्या मनाने आम्हाला स्वीकारलं, हे पण आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे, गर्वेची बाब आहे. आणि आता आम्ही काम करतो आहे आणि निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर धुळे शहरात फडकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
खरं म्हणजे भाई तसा निवडणूक प्रचारातही आपल्याला एक अनुभव आला असेल की तसा थेट तुमचा धुळ्याशी सुरुवातीचा या काळातला काही संपर्क नव्हता. गेली काही वर्ष आपण धुळ्यात आलात, धुळ्याला कर्मभूमी मानावं ही भूमिका आपल्याला का घ्यावीशी वाटली? धुळ्याविषयी काय आपल्या मनात आपुलकी, प्रेम जाणवून आले की विशेषतः त्या धुळे शहराला आपण कर्मभूमी करावं आणि राजकारण समाजकारण इथे करावं?
दोन हजार आठपासून ह्या शहरामध्ये काम करत असताना मी माझा जन्म धुळ्यात झालं नाही ही का माझी चूक नाही, पण धुळ्याला जर मी धुळ्याची सेवा करतो हे का चुकीचं करत नाही असं मला वाटतं. आणि दोन हजार आठपासून मी या शहराची सेवा करतो आहे, आज सोळा सतरा वर्ष झाली शहराची सेवा करतो आहे. शहरातले प्रत्येक नागरिकांनी, जनतेने मला प्रचंड प्रमाणात प्रेम दिलं, मला स्वीकारलं. निवडणुका हे हार जीत होत राहती, इश्यू आमचे लोकांना पटले नसतील, निवडणुका काही विशिष्ट इश्यूजवर गेल्या असं मला वाटतं. परंतु जे शहरासाठी विजन घेऊन जर मी निवडणुकीत गेलो होतो तर आपण पण पत्रकार बंधूंनी अनेकांनी मला खाजगीत मान्य केले की जे इश्यूज मी घेऊन लोकांसमोर गेलो ते धुळे शहर निश्चित बदलण्यासाठी इश्यूज होते आणि ते मी घेतले. तर आता धुळ्याची सेवा करतोय आम्ही, शिवशाहू फुले आंबेडकर आझाद विचारधारेचे लोक आहे, सर्व धर्म समभाव मानणारे लोक आहे. तर हे सगळं काम करत असताना धुळे शहराची सेवा करायची हीच आपल्या डोक्यात एक संकल्पना आहे. आणि जेवपर्यंत जीवात जीवमान असाल तेपर्यंत लोकांची सेवा करू. आणि मग ती कशी करायची तर राजकारण पण एक त्याच्यातला भाग आहे आणि समाजकारण, हे दोन्ही गोष्टीतून आपण सेवा करायची असं ठरवलं. त्यामुळे धुळ्याची सेवा करतोय आणि करत राहू.
भाई, आपली भूमिका अत्यंत सकारात्मक आहे. विकासाच्या बाबतीत विकासाचे मुद्दे घेऊनच आपण वारंवार पुढे येताना प्रकर्षाने दिसले. मात्र हे सगळं असताना विकासाचे मुद्दे पटवून देण्यात कमी पडलो की आणखी काही इतर इश्यू झाले, जसं की धार्मिक विषय पुढे आले निवडणुकीत, हे सर्व मान्य आहे. शेवटी राजकारणात अनेक डावपेच टाकले जातात, त्या डावपेचांचे आपण बळी ठरलो की म्हणजे नेमकं काय विश्लेषण आपण मूळ विश्लेषण केलं आहे सगळ्याच्या?
नाही, ह्या निवडणुकीचं पूर्ण मूळ विश्लेषण करत असताना जसं आपण बोलले की धार्मिक जे मुद्दे आले ते धार्मिक मुद्द्यांमुळे विकासाचे मुद्दे साईडला पडले आणि त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा एक मोठा इफेक्ट होता आणि ह्या सगळ्या दोन्ही तिन्ही गोष्टींमुळं जर आम्हाला असं वाटतं की आम्ही मागं पडलो. तर आम्ही लोकांपर्यंत आमचे मुद्दे घेऊन गेलो, लोकांपर्यंत ते पटले पण लोकांना मुद्दे, पण एंडिंग एंडिंगला जे वातावरण बनलं आणि ज्या पद्धतीने गलिच्छ प्रचार केला गेला जे लोकशाहीसाठी लाँग टर्ममध्ये घातक आहे, तर त्यामुळे आम्हाला पराभव स्वीकारावा लागला. ह्यांनी माझं काय नुकसान असं झालेलं नाही आहे, पण मला असं वाटतं की माझे मुद्दे जे होते, माझे जे इश्यूज होते ते लोकांच्या जीवनात बदल आणण्यासाठी होते. लोकांनी ते एक्सेप्ट नाही केले. पाच वर्ष जर हे इश्यूजवर काम नाही झालं तर इनडायरेक्टली हे माझ्या मतदारांचं नुकसान आहे आणि त्याचं सर्वात मोठं दुःख मला होईल की आमचे जीवाभावाचे लोक, आमचे शहरातले लोक जे माझ्यावर प्रचंड प्रेम करतात, असेच लोकांच्या जीवनात जर बदल येत नसेल आणि त्यांना काही तकलीफ भोगायला लागत असेल तर त्याचं दुःख मलाच होणार आहे, कारण मी त्यांच्यासाठी करतोय, मी त्यांना माझा परिवार मानतो आणि मी त्यांच्यासाठी करत असताना मी हे एवढंच ठेवलं की ह्यांच्या जीवनात बदल कसा आणावा. तर माझं व्यक्तिगत तर काही नुकसान होत नसतो, परंतु दुःख होतोय. दुःख हेच होतंय की ज्या लोकांसाठी आपण चांगलं स्वप्न बघितलं तर ते स्वप्न साकार होत नाही. तर निश्चित कधी संधी भेटली तर निश्चित सगळं बॅकलॉग काढू आणि लोकांचे स्वप्न साकार करून देऊ.
भाई, खरं म्हणजे शेवटच्या प्रश्नाकडे येतो. आगामी महानगरपालिका निवडणुकीकडे विशेषतः सर्व पक्षांचं लक्ष आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपलं कमबॅक, खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही गटबाजी आहे का हाही एक प्रश्न येतो, आणि हे असताना नवे कार्यकर्ते नव्यानं जोडून घेणं आणि आगामी निवडणुकीवर लक्ष ठेवणं याच्याकडे आपण कसं पाहता?
बघा, इंडियामध्ये थ्री टायर गव्हर्नन्स आहे. तर फर्स्ट टायरमध्ये लोकसभा आहे, सेकंड टायरमध्ये स्टेट लेजिस्लेचर, थर्ड टायरमध्ये लोकल बॉडीज आहे. आता दोन निवडणुका झालेल्या आहेत, तर तिसरी निवडणूक राहिलेली. तर लोकल बॉडीची निवडणुकीकडे प्रत्येक पक्षाचं लक्ष आहे, तसं आमचं पण लक्ष आहे. आणि आमची इच्छा आहे की लोकल बॉडीमध्ये जास्तीत जास्त चांगले लोक यावे, धुळे महापालिकेचा कारभार स्वच्छ व्हावं, चांगलं व्हावं, लोकांना चांगली सेवा देता यावी आणि ते सेवा देऊन लोकांच्या जीवनात बदल आणण्यासाठी. तर स्टेट लेजिस्लेचरला आमचं विजन वेगळं होतं, लोकल बॉडीला आमचं विजन वेगळं राहील. आणि गडबाजी हे तर प्रत्येक पक्षात राहतं. गडबाजी हे पक्ष जिवंत आहे ह्याचं एक उत्तम उदाहरण आहे.
पण मला असं वाटतं की आपण पत्रकार लोक आहे आणि धुळे शहरातल्या नागरिकांनी बघितलं की सात महिने मी साईडला होतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं मला नाही वाटत की धुळे शहरात कुणी काम केलं. तर त्यामुळे आज मी कमबॅक केलं आहे आणि निश्चित तुम्हाला सांगतो की एक नंबरला पार्टी आणण्यासाठी प्रयत्न करू, नवीन लोक जोडू, स्वबळावर मिळून कसं जे वरून वरिष्ठ जे निर्णय घेतील तसं निर्णय घेऊ.
स्वबळावर.
वरिष्ठांचं आदरणीय अजितदादा पवार ह्यांनी दिलेल्या निर्णयाला मान्य करणं हे माझं काम आहे. मी एक त्यांचा छोटासा कार्यकर्ता आहे आणि जे ते दादा आदेश देतील त्या आदेशावर काम करणार. पण एक विजन एक की धुळे शहरातल्या नागरिकाच्या जीवनात बदल धुळे महापालिकेतून आणायचा, तेवढं प्रयत्न करू आणि निश्चित स्वच्छ कारभार करून लोकांसमोर जाऊ.
खरं म्हणजे भाई, आत्ता आपण म्हटलात की लोकसभेला निवडणुकीचे इश्यू मुद्दे वेगळे असतात, विधानसभेलाही वेगळे असतात. मात्र जरी विधानसभेला असेल, लोकसभेला असेल, धार्मिक मुद्द्यांवर निवडणूक गेली असली तरी स्थानिक पातळीवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतले प्रश्न हे लोकांच्या दैनंदिन जीवनाशी येत असतात. इथे धार्मिक मुद्द्यांना फारसं महत्त्व तसं नसतं आणि विकासाच्या मुद्द्यांकडे खरं तर विकासाचे मुद्दे, लोकांच्या दैनंदिन जीवनाशी संबंधित मुद्दे ह्या सगळ्याकडे लक्ष असतं. याच्याकडे आपण कसं पाहतात याचा शेवटी आपण म्हटलात की आपण विकासाचे मुद्दे घेऊनच विधानसभा निवडणुकीत पुढे गेलो होतो, तर याचा आपल्याला किती फायदा होईल आणि पुढच्या काळात कुठल्या मूळ मुद्द्यांना आपण हात घालणार आहात जेणेकरून लोकांच्या विश्वासार्हतेला आपण बांधील राहू बांधील असाल किंवा त्यांच्या विश्वासाला खरे उतराल?
जगदीशजी, मला आपल्या माध्यमातून धुळे शहराच्या नागरिकांना सांगायचं आहे की मी माझ्या आयुष्यातले कोणत्याही निवडणुकींचं नेतृत्व केलं किंवा कोणतीही निवडणूक लढवली तर माझं त्या निवडणुकीत भ्रष्टाचार मुक्ती आणि स्वच्छ एक डेव्हलपमेंट, एक लोकांच्या सहभागातून विकास हे माझे इश्यूज राहणार आहे. आणि माझा इश्यूज हा विकासावर असणार आहे. कारण मी हार्वर्डला शिकलो, जगातल्या टॉप युनिव्हर्सिटीला, मी इंग्लंडला पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन केलं, तर मी काही छिछोरे मुद्दे घेऊन निवडणुकीला कधी जाऊ शकत नाही. आणि ज्या दिवशी लोकांनी डेव्हलपमेंटवर विचार केला त्या दिवशी लोकांनी निश्चित मला मतं करतील किंवा माझ्या पारड्यात वजन टाकून आमच्या नेतृत्वाखाली लोकांना संधी देतील. आणि धुळे महापालिकेचं जसं आपण बोलले की जे इश्यूज असतात ते लोकांचे दिव डे टू डे इश्यूज आहे, कचरा आहे, रस्ते आहे, पाणी आहे, ड्रेनेज आहे, अनेक गोष्टी आहे. तर हे सगळे गोष्टी डेव्हलपमेंटचा भाग आहे आणि हे चांगल्या रीतीने व्हायला पाहिजे, लोकांना चांगली सेवा भेटायला पाहिजे असं माझं मत आहे. आज आपण कितीतरी ठिकाणी बघतात की धुळ्यात कचरा उचलला जात नाही, रस्त्यावर मोकाट कुत्रे आहे, रस्त्यावर मोकाट जनावर आहे, कितीतरी कुत्रे पोरांना चावतात, ह्याच्यावर कोण बोलायला तयार नाही आहे. काही हे किती तुम्ही वीज वीज लाईनी बघा, किती स्ट्रीट लाईट्स बंद आहे, काही काही ठिकाणी नवीन कॉन्क्रीटच्या रस्त्यावर डांबर टाकलं जातं, काही डांबरचे रस्ते काही महिन्यात किंवा काही दिवसात खराब होतात. तर ह्याकडं कोणी बोलायला तयार नाही ना. डेव्हलपमेंट हा आमचं विजन आहे आणि डेव्हलपमेंटवर लढू. अजितदादा डेव्हलपमेंटला प्राधान्य देणारे माणूस आहे. प्राधान्याने ते विकास कामांकडे लक्ष देऊन ते विकास कामं फायनल कशी होतील चांगल्या क्वालिटीमध्ये त्याच्याकडे त्यांचं लक्ष राहतो आणि आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून आम्ही पण त्याच पद्धतीने काम करू. आणि ज्यावेळेस पण आम्ही निवडणुकीला जाऊ, आम्ही डेव्हलपमेंट ह्याच मुद्द्यावर निवडणुकीला जाऊ, भ्रष्टाचार मुक्त या मुद्द्यावर जाऊ आणि निश्चित धुळे शहराचं कायापलट करा. आम्हाला संधी भेटली कायापलट करू, एवढी गॅरंटी मी आपल्याला देतो.
दर्शक हो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, खरं तर पूर्वाश्रमीचे असलेले नेते, पुन्हा एकदा कमबॅक त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, अजितदादा पवार गट याच्यात झालं आहे आणि पुन्हा नव्या जोमाने ते धुळे शहरात संघटन उभे करू पाहतायत असे इर्शाद जहागीरदार यांच्याशी आपण संवाद साधला. खरं म्हणजे पक्ष अनेक असतील, अनेक पक्ष विकासाचं विजन, विकासाचे मुद्दे घेऊन लोकांसमोर येत असतात. तसंच आगामी विधानसभा, आगामी महानगरपालिकेच्या निवडणुका लक्षात घेता इर्शादभाईंनी सांगितलंय की राजकारणात आहोत तर विकासाच्या मुद्द्यावर निश्चितच लोकांपुढे जाऊ, संघटन उभं करू आणि परिवर्तन महानगरपालिका असेल किंवा ही आगामी काळातल्या येणाऱ्या विविध निवडणुकांमधलं सकारात्मक परिवर्तन हे आम्ही स्वीकारू, अशा पद्धतीची भूमिका, संघटन उभं करण्याची भूमिका इर्शादभाई जहागीरदार यांनी घेतले. आत्ता आपण त्यांच्याशी संवाद साधला. त्यांच्या कार्याला आपण शुभेच्छा देऊयात आणि पुन्हा नव्या कार्यक्रमात भेटूयात. धन्यवाद.